जीवच मी- माझं सगळं हे झालंय, नुकसान झालंय.
स्वयंपाक कर, मी गावातून चक.
काय आरडाओरडा चालू आहे? मी चाललोय रस्त्याने बघतोय.
अहो ते काय झालंय, बसा
हा, काय झालंय?
इकडे न्या ना, पुढे न्या ना.
तुमचा नेहमीच आरडाओरडा चालू राहतो या तुमच्या इथं, त्या सुनीच्या तिथं. काय झालंय?
अहो, काय आता हे प्रपंच म्हणलं का चालूच झालंय गोष्टी.
हा. रघु शेठ, तुम्ही चार चार महिने गायब होताय.
हम्म.
अहो गेल तर जरा वैतागून जीवाला घरच्याला,
या माणसाला एक लय गोळा उठतो.
हा बर.
त्याच्यामुळं आलो परत, आठवण झाली बायकोची.
आणि नेहमीच तुमचे वाद चालू असतात ते तुमच्या बरं का अख्ख्या मळ्यामध्ये ना तुमच्या दोन्हीच घरी वाद, आणि पहिल्यापासून मी मिटवतोय पहिल्यापासून.
हम्म.
हा?
अहो ते अहो हिनं ह्या पारीनं तो गडी ठेवला कामाला.
हा.
त्यांना माहिती आहे,
मला सगळं माहिती आहे, मला काही नवीन थोडंच आहे. हा
आपण ते घरच सोडीना त्याला. म्हणलं आता मी आलोय, मग आपलं मी कामधंदा करतो, तुझा आहे तो पगार देतो.
हा.
सगळ्यांना माहित झालंय तुम्ही कधी निघून जाता.
अरे पण मी जेव्हा निघून जाईन तेव्हा आणून त्याला कामाला ठेव ना.
हा तेच करते आता. संसार नाही होऊन देत. तुम्ही गेले का त्याला आणते आणि तो आला का तुम्हाला.
अहो लोकांच्या घरी भांडणं होतात, पण असं दरवाजाच्या बाहेर एवढा मोठमोठे आवाज नाही चालत अख्ख्या.